हा चीवडा असा तयार झाला ज्वारीच्या लाह्याचा. हो का, खूप छान झाले बरं का, ह्याचा कलर वगैरे खूप सुंदर आला. आता हे बघा, ह्याच्यामध्ये तेल टाकलं, इथं लाह्या आहेत, इथं कांदे ठेवले. तर आता ना मी शेंगदाणे आणि डाळ काढली तिकडं. आता ह्याच्यामध्ये ना मग आपल्याला काय टाकायचं नाहीये फोडणी वगैरे, अगोदर ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. फोडणी जळून जात असते तळूसपर्यंत. तळायला शेंगदाणे टाकायचे. एवढ्या लाह्याला मी दोन वाटी शेंगदाणे टाकायले. माझ्याकडे शेंगदाणे आवडते भरपूर, म्हणून भरून छोट्या वाटीने दोन वाटी टाकायले. आता हे चांगले तळून घेते आणि इथं लाह्या आणि कांदे ठेवले. हो का, इथं डाळवे आहेत. आता हे शेंगदाणे चांगले भाजून घेते. शेंगदाणे भाजताना ना उडतेत बरं का, शेंगदाणे थोडे ओले येतात ना. आता किराणावर तर बघा तुम्ही, सगळं माल बोगस, अगोदर सारखे वाळलेले शेंगदाणे येत नाहीत. पाणी मारून शेंगदाणे विकतात वजन वाढवण्यासाठी. काही पण चांगलं राहिलेलं नाही, आपल्याला सगळ्यामध्ये नुकसानच येत आहे. वाळू घातलं तर एका किलो मागं दो वीस दोन छटाक तीन छटाक शेंगदाणे कमी येते वाळायला घातलं तर. आणि गॅसवर भाजायला जर सुरुवात केली तर ते शेंगदाणे भाजायला जवळजवळ एक किलो शेंगदाणे भाजायला एक घंटा लागते. वाळूमध्ये भाजते मी, एक घंटा लागते चांगले खमंग भाजण्यासाठी. आता वास यायला, वा आवाज यायला हो का, शेंगदाण्याचा कसा आवाज यायला, ओले आहेत ना, हो का, अंगावर उडून येतात. म्हणून गॅस बारीक करायचा आणि नंतर तळायला सुरू करायचं आणि सारखं हलवीत तळायचं. सारखं हलवीत तळलं की ते उडत नाहीत, अंगावर येत नाही. आता हे तळून झाले की ह्या लाह्यामध्ये टाकायचे. परत हे तळून झाले की दाळे तळून घ्यायचे. दाळे तळून घेतलं की कडीपाला तळून घ्यायचा. मी ह्या पावसाळ्यात कोथिंबीर जास्त मागवत नाही, कोथिंबीर खूप खराब येते आणि खूप लवकर नासली जाते, म्हणून मी ह्याच्यामध्ये ना धने जिरे पावडर टाकणार आहे. फोडणीबरोबर धने जिरे पावडर टाकलं की छान लागते हे खायला आपल्याला. आता हे शेंगदाणे झाले की ह्याच्यामध्ये दाळे भाजून घेणार आहे. डाळव्याला एकच मिनिट ठेवायचं, जास्त मिनिट ठेवायचं नाही का, तर ते भाजलेलेच असते, तर फक्त त्याचा कच्चापणा जाण्यासाठी त्याला भाजावं लागते. शेंगदाण्याला मात्र जास्त उशीर लागते. जवळजवळ शेंगदाण्याला मला पाच मिनिट लागतील, आणखीन सुद्धा टाकून मला एक मिनिट झाले आणि आणखीन सुद्धा पाच मिनिट लागतील हे पूर्ण तळायला. मोठा गॅस केला तर ते अंगावर उडून येते आणि अंगाला पोळण्याची शक्यता असते.
म्हणून लहान गॅसवर तळायचं असं. हे काढून ह्याच्यामध्ये टाकायचं. ह्या लाह्या चांगल्या भाजल्या हो का, चुरा होतोय हाताने हो का, चांगल्या भाजून घेतल्या. आणि लाह्या भाजूनच घ्यायच्या बरं का. चुरमुरे लाह्या पोहे अगोदर भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये कच्चापणा खूप असतोय. आता हे चांगलं तळून घेते. हे तळल्यानंतर दाळे तळते, दाळे तळल्यानंतर कढीपत्ता तळते, कढीपत्ता तळल्यानंतर थोडा हिरव्या मिरच्या आणि लसूण तळते. ह्याच्यामध्येच भाजून घेते हिरव्या मिरच्या आणि लसूण. मी मी लसूण सोलून ठेवलाय, ते ठेचून घ्यायचं आहे. आणि हिरव्या मिरच्या पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडा तुम्ही कनी खोबरं टाकू शकता. मी खोबरं टाकणार आहे थोडं तळून, टेस्टी लागतंय चीवडा बरं का. आता हे चांगले भाजून घेते, नंतर ह्याच्यात दाळे भाजते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये कढीपत्ता तळून टाकला, दाळे तळून टाकले, शेंगदाणे तळून टाकले, तर मी बारीक मिरची केली हिरवी आणि ती तळायला घेतली. मिरची आणि लसूण तळायले. आता ह्याच्यामध्ये मी कांदे पण टाकणार आहे. थोडं तेल टाकते आणखी कांदे तळायला. चांगले कांदे तळून घेते. थोडे कमीच तेलामध्ये तळणार आहे कांदे, का तर ह्या मिरचीला ह्या चिवड्याला आता तेल लागत नसतंय वरून थोडं. हिरवी मिरची, लसूण आणि कांदा, एवढ्या तेलामध्ये कांदा परतून होते. तळल्यानंतर कांदा खूप थोडा होतो, एका खाली तेल राहतंय. लाह्या थोड्या आहेत ना, जास्त तेल टाकलं तर माझ्याकडे लाह्या नाहीत ज्वारीच्या, मी थोड्याच आणल्या होत्या, ते राहिल्या म्हणून मी चीवडा करायले. आता ह्याच्यातले कांदे सगळे पुसून टाकू आपण ह्याच्यामध्ये. आणि कांदे भाजायला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट लागते. ओले कांदे आहेत ना, सुके कांदे जर तुम्ही टाकले तर ते खूप लवकर भाजतील बरं का. आता ह्याच्यामध्ये काळा मसाला, हळद आणि धने जिरे पावडर टाकायची आपल्याला. आता मीठ, थोडा काळा मसाला टाकला की टेस्ट चांगली येते. आणि काळा मसाला हा घरी केलेला आहे, होममेड काळा मसाला आहे माझा. एक किलो मिरचीला एक किलो धने आणि एक किलो खोबरं टाकलेलं. खूप खूप टेस्टी मसाला झालाय बरं का. माझ्याकडे तिखट आवडत नाही म्हणून मी तसा करते मसाला. त्याच्यामध्ये सामान सुद्धा मी खूप टाकलेलं आहे मसाल्याचं, म्हणून ते खूप छान झालंय.
आता हो का हे सगळं तळलेलं ह्याच्यामध्ये टाकलंय लाह्यामध्ये. आता हे कांदे चांगले भाजून घेते, लसूण कांदा हिरवी मिरची. आता हे काही कांदे भाजून झालेत बरं का. आता मी ना हे काळा मसाला, हळद आणि धने जिरे पावडर मिक्स करून ठेवली. आता ह्या कांद्यामध्ये हो का मी मोहरी टाकली आणि जिरे टाकले. जिरे थोडे जास्त टाकले, मोहरी थोडी कमी टाकली. आता हे चांगले येऊ देते, मस्त फोडणी येऊ देते ह्याची. कांदे भाजलेत म्हणून पलीकडे सरकवून ठेवले. आता हे धने जिरे पावडर, हो का मोहरी जिरे तडतडलेत चांगले. आता इथे धने जिरे पावडर टाकते आणि गॅस बंद करते. सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करते गॅस बंद करून, आणि ह्याच्यामध्ये लाह्या टाकते आणि सगळं मिक्स करून घेते. आता मी बघा हे चीवडा तयार झाला आहे. आता सगळं ह्याच्यात टाकलं. बघा कलर किती ते छान आलाय, किती छान दिसायला हा चीवडा. ह्याच्यामध्ये शेंगदाणे भरपूर टाकले ना तर चीवडा छान लागते. आणि मुठीभर जरी चीवडा खाल्ला आपण नाश्त्याला तर पोट भरून जाते. म्हणजे शेंगदाणे आणि डाळवा असला की छान होते चीवडा. माझा जे ज्वारीच्या लाह्यापासून तयार केलेला चीवडा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा चीवडा आवडला या नाही आवडला या नाही आवडला. तुम्ही कोणतीही कमेंट करू शकता बरं. धन्यवाद. चला तर आज मग आपण ज्वारीच्या लाह्यापासून चीवडा तयार करून घेऊ. ह्याच्यामध्ये साखर टाकून परत डब्यामध्ये भरायचं. गार झाल्यानंतर डब्यामध्ये भरायचं हे साखर टाकून बरं. थोडीशी साखर टाकायची, चवीला आपल्याला छान लागेल तशी.